Thane mahanagarpalika ठाणे राष्ट्रीय आरोग्य अभियान पंधराव्या वित्त आयोगांतर्गत पदभरती जारी. हा मित्रांनो, ठाणेमध्ये महानगरपालिकेमध्ये खूप साऱ्या जागा रिक्त आहेत, ते भरण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्धी करण्यात आली आहे. मित्रांनो, Thane mahanagarpalika वैद्यकीय आरोग्य विभागाकडून पंधराव्या वित्त आयोगाच्या अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम खालील संवर्गातील रिक्त पदे अकरा महिने एकोणतीस दिवसा कालावधीसाठी कंत्राटी स्वरूपाने करार पद्धतीने एकत्रित मानधन भरणे कामी अर्हताधारक उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत असून त्याकरिता पात्र इच्छुक उमेदवारांनी अर्ज विहित नमुन्यात अर्ज ठिकाणी महानगरपालिका भवन, सरसेनानी जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पाचन का पाखडी, ठाणे येथे तुम्ही या तारीखपर्यंत म्हणजे तेवीस दोन दोन हजार चोवीस ते एकोणतीस दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही सादर करू शकता. मित्रांनो, तुम्हाला पुढीलप्रमाणे पदाचे रिक्त जागा कशी आहे. वैद्यकीय अधिकारी medical officer M B B S उमेदवार न मिळाल्यास बी ए एम एस असे सदुसष्ट पद आहेत मित्रांनो. आणि पुढीलप्रमाणे तुम्ही बघू शकता आरक्षणाचीही तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे. परिचारिका पुरुषसाठी ही सात जागा आहे आणि परिचारिका महिलांसाठी साठ जागाच्या आहे मित्रांनो. बहुदेह कर्मचारी मेल एम पी डब्ल्यू यांच्यासाठीही खूप साऱ्या जागा इथे दिल्या गेल्या आहे मित्रांनो. मित्रांनो, पुढीलप्रमाणे बघू शकता तुम्ही की Thane mahanagarpalika वैद्यकीय आरोग्य विभागाकडून पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत संकेत म्हणजे ऑनलाईन वेबसाईट यांनी जाहीर केली आहे, त्या माध्यमातून तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो व वयोमर्यादाही तुम्ही पुढीलप्रमाणे वाचू शकता मित्रांनो. मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन हा जी आर तुम्ही डाउनलोड करू शकता आणि पूर्णपणे तुमच्या सोयीनुसार तुम्ही वाचू शकता मित्रांनो. पुढीलप्रमाणे मित्रांनो, तुम्हाला अजून नवनवीन अशाच व्हिडिओसाठी तुम्ही मला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरत जाऊ नका मित्रांनो. मित्रांनो, आज अर्ज भरण्याच्या बाबतीची सूचना. सर्व उमेदवारांनी खालील नमूद गुगल लिंकवर ऑनलाईन गुगल फॉर्ममध्ये अर्ज विहित कालावधी भरणे आवश्यक आहे मित्रांनो. अर्ज भरण्याचे गुगल फॉर्म लिंकही तुम्हाला पुढीलप्रमाणे देण्यात आले आहे मित्रांनो. बघू शकता तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते ते तुम्ही जी आरमध्ये तर नक्की वाचू शकता मित्रांनो. इथे मी व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी कमी तुम्हाला माहिती देत आहे मित्रांनो. शैक्षणिक अर्हता म्हणजे शैक्षणिक पात्रता कोणकोणती आहे मित्रांनो. मित्रांनो, वैद्यकीय शिक्षणाधिकारी म्हणजे मेडिकल ऑफिसरसाठी तुम्ही बघू शकता पुढीलप्रमाणे तुम्हाला देण्यात आले आहे. वयोमर्यादाही आहे मित्रांनो. मित्रांनो, त्यांना मानधन किती देण्यात येणार आहे? साठ हजार रुपये त्यांना मानधन देण्यात येणार आहे मित्रांनो. तसेच परिचारिकासाठी तुम्ही बघू शकता जी एन एम म्हणजे बी एस सी नर्सिंग करणे आवश्यक आहे. वीस हजारपर्यंत त्यांना मानधन दिले जाणार आहे मित्रांनो. पुरुषांनाही बी एस सी नर्सिंग व जी एन एम असणे आवश्यक आहे मित्रांनो. वीस हजारपर्यंत त्यांना पगार देण्यात येणार आहे. बहुदेह कर्मचारी पुरुष यांनाही अठरा हजारपर्यंत मानधन देण्यात येणार आहे मित्रांनो. व तुम्ही कामाची वेळही बघू शकता मित्रांनो, दोन ते दहापर्यंत ही टायमिंग सगळ्यांसाठी सारखी ठेवण्यात आली आहे मित्रांनो. व मित्रांनो, बघू शकता तुम्ही सगळ्यांच्या सोयीने अतिशय भारी अशी ठाणे महानगरपालिकाची भरती आहे मित्रांनो. ज्यांना जॉबची खरी गरज आहे ते इथे अप्लाय करू शकता मित्रांनो. उमेदवारास अर्जासोबत अर्ज शुल्क कोणत्याही राष्ट्रीय बँकेचेच असणे मित्रांनो, म्हणजे कोणत्याही राष्ट्रीय बँकेचेच द कडून तुम्ही ही फी भरू शकता मित्रांनो. उमेदवाराला ओपनला दीडशे रुपयेच आहे मित्रांनो आणि कॅटेगरी वाईज शंभर रुपयेच तुम्हाला अर्ज शुल्क आहे मित्रांनो. हो मित्रांनो, तुम्ही जर अधिकृत बँकेच्या वेबसाईटवर ही फी भरली नाही तर तुमचा हा अर्ज अपात्र करण्यात येईल मित्रांनो. निवड प्रक्रिया कशी होणार आहे मित्रांनो? सदर पद भरती अनुषंगाने प्राप्त होणाऱ्या उमेदवाराचा अर्जासाठी मधील गुणवत्तेनुसार गुणांक पद्धतीने निवड करण्याबाबत राबविण्यात येईल. या संदर्भात सर्व अधिकारी, अध्यक्ष, निवड समिती यांच्याकडे राखीव ठेवणे आहेत. उमेदवाराची निवड करण्याचे असल्यास शासनाचे मार्गदर्शन आवश्यक आहे मित्रांनो. थेट मुलाखत होणार आहे मित्रांनो. मुलाखत कशा प्रकारे होणार आहे तुम्हाला ह्या याचे दिसू शकते. किती किती मार्काने काय काय विचारलं जाणार आहे तुम्ही ज्या जी आरमध्ये वाचू शकता मित्रांनो. मित्रांनो, अशा नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज मला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.